buldhana जिल्ह्यातील खामगाव येथील MIDC परिसरातील एका कंपनीला भीषण आग लागली. या आगीत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसून मोठं आर्थिक नुकसान झालंय. buldhana जिल्ह्यातील खामगाव येथील MIDCत अथर्व ॲग्रोगेट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला भीषण आग लागली. कंपनीमध्ये सरकी असल्यामुळं आगीनं मोठं रौद्र रूप धारण केलं. या आगीबाबत तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशमन दलानं घटनास्थळी दाखल होत आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न केले. मात्र आग मोठी असल्यानं नांदुरा शेगाव येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठं आर्थिक नुकसान झालंय.